आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची सुरुवात झाली आहे. अर्ज कसा भरायचा, कुठे भरायचा आणि कधी पैसे मिळणार, अपात्र कोण, पात्र कोण याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. महिलांच्या सन्मानासाठी, महिला हक्कासाठी महाराष्ट्र शासनाची ही महत्त्वाची योजना आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सन 2024 योजनेचे स्वरूप: पात्र महिलेला तिच्या स्वतःचा आधार लिंक केलेल्या सक्षम बँक खात्यात डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे दरमहा 1,500 रुपये रक्कम दिले जाईल. योजनेचे लाभार्थी महाराष्ट्र राज्यातील 21 ते 60 वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला. अट काय आहे? लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रुपये 2.50 लाखापेक्षा जास्त नसावे. आता अर्ज भरायची कशी पद्धत आहे, प्रक्रिया काय आहे, त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पुढे आपण पाहूया. योजनेच्या अंमलबजावणीसाठी कालमर्यादा. अर्ज प्राप्त करण्याची सुरुवात आज 1 जुलै 2024 आहे. अर्ज प्राप्त करण्याचा शेवटचा दिनांक 15 जुलै 2024 आहे. तात्पुरती यादी प्रकाशन दिनांक 16 जुलै 2024 आहे. तात्पुरता यादीवरील तक्रार किंवा हरकती असल्यास 16 जुलै ते 20 जुलै हा कालावधी दिलेला आहे. तक्रार हरकतीचे निराकरण करण्यासाठी 21 जुलै ते 30 जुलै हा वेळ दिलेला आहे. अंतिम यादी प्रकाशन 1 ऑगस्ट 2024 आहे. लाभार्थ्याच्या बँकेमध्ये eKYC 10 August 2024 आहे. लाभार्थी निधी हस्तांतरण 14 ऑगस्ट 2024 आहे आणि त्यानंतर महिन्याचा देय दिनांक प्रत्येक महिन्याच्या 15 तारखेपर्यंत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता हा 15 तारखेला जमा होणार आहे. आता पुढे अर्ज भरण्याची प्रक्रिया, कागदपत्र पाहूया. आवश्यक कागदपत्र आहे लाभार्थ्याचे आधार कार्ड, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्यातील जन्मदाखला, सक्षम प्राधिकारी यांनी दिलेल्या कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला म्हणजे 2.5 लाखाच्या आत असणं आवश्यक आहे. बँक खाते पासबुकच्या पहिल्या पानाचे छायांकित प्रत, पासपोर्ट आकाराचा फोटो आणि रेशन कार्ड. अर्ज भरण्याची प्रक्रिया. ज्या महिलेस ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसेल त्यांच्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा अंगणवाडी केंद्रात बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, नागरी ग्रामीण आदिवासी ग्रामपंचायत वार्ड सेतू सुविधा केंद्र येथे उपलब्ध असतील. वरील भरलेला अर्ज अंगणवाडी केंद्रात बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, नागरी ग्रामीण आदिवासी सेतू सुविधा केंद्रामध्ये नियुक्त कर्मचाऱ्याद्वारे ऑनलाईन प्रविष्ट केला जाईल आणि प्रत्येक यशस्वीरित्या दाखल केलेल्या अर्जासाठी योग्य पोचपावती दिली जाईल. अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया हे विनामूल्य असेल. अर्जदार महिलेने स्वतः उपरोक्त ठिकाणी उपस्थित राहणे आवश्यक असेल.
जेणेकरून तिचा थेट फोटो काढता येईल आणि eKYC सुद्धा करता येईल. आता नेमकं याच्यामध्ये पात्र कोण आणि अपात्र कोण हे पाहूया. आता हा लाभ उचलण्यासाठी पात्रता पाहूया. महाराष्ट्र रहिवासी, विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता, निराधार महिला. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रक्कम रुपये 2.50 लाखापेक्षा जास्त नसावे. वय 21 ते 60 वर्षापर्यंत असावे. आता अपात्र कोण आहेत ते पाहूया. या योजनेचा त्यांना लाभ घेता येणार नाही. 2.50 लाखापेक्षा जास्त उत्पन्न असणारे, घरात कोणी टॅक्स भरत असेल तर, कुटुंबातील कोणी सरकारी नोकरी किंवा निवृत्ती वेतन घेत असेल तर, कुटुंबात 5 एकरपेक्षा जास्त जमीन असेल तर, कुटुंबातील सदस्याकडे चारचाकी वाहन असेल तर यांना या ठिकाणी अपात्र ठरवण्यात येईल किंवा यांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. तर अशा प्रकारे ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.